नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमीला म्हणजे सातव्या महिन्यापास सातव्या दिवसापासून महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरे करण्यात येणारे दत्त नवरात्र, या नवरात्रात दत्ताची उपासना कशी करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
तसेच दत्त जयंतीचा इतिहास म्हणजेच दत्तात्रयांची कथा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
दत्त जयंती नवरात्र हे हिंदू देव दत्तात्रेयाशी संबंधित आहे. दत्तात्रेय जयंतीच्या नऊ दिवस आधी ही नवरात्र सुरू होते. दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती नवरात्र सत्तावीस नोव्हेंबर रोजी सुरू होते आणि चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपते. ही मार्ग दत्तात्रय जयंती ही मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी किंवा सातव्या दिवसापासून महिन्यातल्या पौर्णिमेपर्यंत साजरी केली जाते. दत्तात्रेय हा त्रिमूर्ती अवतार आहे. ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा एकत्रित आणि एकच अवतार. नऊ दिवस दत्तात्रेयांना समर्पित मंदिरांमध्ये विशेष विधी आयोजित केले जातात. दत्तात्रेय आयुष्यभर अवधूत राहिले. शुद्ध स्वभावात राहणारे ऋषी. ते एक परमयोगी होते. दत्तात्रेयांनी भगवान सुब्रह्मण्य यांना वेदांताचे रहस्य सांगितले आणि ही शिकवण नंतर अवधूत गीता म्हणून ओळखली जाऊ लागली. मार्गशीर्षात वेध लागतात दत्त जयंतीचे. ही नवरात्र कशी साजरी करायची याबद्दल मार्गदर्शन घेऊया. मार्गशीर्ष अष्टमीपासून दत्त नवरात्र सुरू होते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला नवरात्र समाप्ती. श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाला प्रारंभ होते. श्री गुरुचरित्राचे पठण करणे हे एक व्रत आहे. व्रत म्हटले की आचार विचारांची शुद्धता आली. पावित्र्य जपण्याची जबाबदारी आली. अनेकांना या कारणांसाठी गुरुभक्ती करताना काही उणिवा राहून जातील अशी भीती वाटते. मात्र ही भीती वाटण्याचे काहीच कारण नाही, कारण ती गुरुमाऊली आहे. ती आपले अनंत अपराध पोटात घेते आणि आपल्याला सन्मार्गाची वाट दाखवते. तिथे फक्त अनन्य भावे शरण जाणे अपेक्षित असते. जसे तुकाराम महाराज दत्तगुरूंना शरण गेले. तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार. संत तुकोबारायांनी केलेले श्री दत्तांचे हे सार्थ वर्णन ऐकून तत्क्षणी डोळ्यासमोर उभी राहते ती श्री दत्तांची सुंदर मूर्ती. संघर्षमय मानवी जीवनात आश्वासक असा आधार देतात ते श्री दत्त. भक्तांनी हाक देताच हजर होणारे म्हणून हे दत्त. श्री दत्त हे अत्री ऋषींचे पुत्र म्हणून आत्रेय. ज्या मातेला कुणाविषयीच राग, द्वेष, असूया नाही ती अनुसया, अशा मातेचे हे पुत्र. कुणाविषयी असूया नसणे हा सुखी राहण्याचा मंत्र. मग या अनुसयाच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखविणारा आनंद जन्मतो. श्री गुरुसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. याच विश्वासाने जगताना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांच्या चरणाशी भक्त गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणास बसले आहेत. दत्तभक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच. परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे श्री दत्तगुरू. रज, सत्व, तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरू. अशा दत्तगुरूंच्या सेवेत श्री गुरुचरित्राचे पठण जरी करता आले नाही तरी दोन हस्तक आणि तिसरे मस्तक जोडून मागणी मागायची. दत्ता दिगंबरा या हो, स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबरा या हो, दयाळा मला भेट द्या हो. आता आपण जाणून घेऊया दत्तात्रय जयंतीचा इतिहास म्हणजेच दत्तात्रयांची कथा. त्यांचा जन्म कसा झाला? श्री दत्तात्रय हे अनुसया आणि अत्री ऋषींचे पुत्र होते. अनुसया ही एक आदर्श, पवित्र आणि धार्मिक पत्नी मानली जात असे. तिने कठोर तपस्या करून एका पुत्राला जन्म दिला, जो ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री शिव यांच्या बरोबरीचा होता, म्हणजेच पवित्र त्रिमूर्ती. एकदा नारद मुनी श्री शिव, श्री विष्णू आणि श्री ब्रह्मा यांना भेटण्यासाठी स्वर्गात गेले, पण ते पवित्र त्रिमूर्तींना भेटू शकले नाहीत. त्याऐवजी ते त्यांच्या संबंधित पत्नींना भेटले, देवी पार्वती, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती. त्यांचा अभिमान कर कमी करण्यासाठी नारद मुनींनी तिन्ही पत्नींना सांगितले की त्यांनी जगभर प्रवास केला आहे, परंतु त्यांना अत्री ऋषींची पत्नी अनुसयासारखी धार्मिक आणि सन्माननीय पत्नी, विनम्र आणि सद्गुणी स्त्री भेटलेली नाही. त्यांनी असेही म्हटले की त्रिमूर्तींच्या तिन्ही पत्नी पवित्र धर्माचे कट्टर अनुयायी असण्यात त्यांच्या मागे आहे. हे ऐकून त्यांचा अहंकार दुखावला गेला आणि त्यांना मत्सर वाटू लागला. नारद मुनी गेल्यानंतर तिन्ही देवींनी आपापल्या पतींना अनुसयेचा सतीधर्म नष्ट करण्याची विनंती केली. त्याच वेळी त्रिदेव अत्री मुनींच्या निवासस्थानी पोहोचले. तिन्ही देवांचा एकच हेतू होता, त्यांच्या त्यांना अनुसयाच्या सद्गुणांची परीक्षा घ्यायची होती. त्यांनी एकत्रितपणे एक योजना आखली, जिथे तिन्ही देवतांनी ऋषींच्या वेशात अनुसयेकडे भिक्षा मागितली. त्यांनी जेवणाची इच्छा व्यक्त केली. अनुसयेने पाहुणचार करणे हा तिचा धर्म मानला असल्याने तिने त्यांना आंघोळ करून त्यांच्यासाठी बनवलेले जेवण घेण्यास सांगितले. स्नान करून परत आलेल्या तिन्ही देवतांनी अनुसयेला आसनावर बसण्याची विनंती केली. तिन्ही देवतांनी तिला सांगितले की जेव्हा ती त्यांना त्यांच्या नैसर्गिक अवस्थेत कपड्यांशिवाय जेवू घालेल तेव्हाच ते बसू शकतात.
यावर अनुसयेने एक पवित्र मंत्र म्हणण्यास सुरुवात केली आणि तिन्ही भिक्षूंवर पाणी शिंपडलं. त्यामुळे त्यांचे बाळांमध्ये रूपांतर झाले. तिने त्यांना त्यांच्या इच्छेनुसार जेवण दिले. अनुसयेने ही गोष्ट अत्री ऋषींना सांगितली. त्यांनी तिन्ही बाळांना मिठी मारली आणि त्यांना तीन डोकी आणि सहा हात असलेले एकच बाळ बनवले. ब्रह्मा, विष्णू आणि शिव परत न आल्याने त्यांच्या पत्नी काळजीत पडल्या. देवींनी अनुसयेकडे क्षमा मागितली आणि त्यांचे पत्नी त्यांना पती त्यांना परत मिळावेत अशी विनंती केली. त्यानंतर त्रिमूर्ती त्यांच्या खऱ्या अवतारात प्रकट झाले आणि त्यांनी अत्री आणि अनुसयेला दत्तात्रेय नावाचा मुलगा दिला. तो श्री विष्णूचा अवतार असल्याचे मानले जाते, तर त्याचे भाऊ चंद्रदेव चंद्र आणि दुर्वासा ऋषी हे अनुक्रमे श्री ब्रह्मा आणि श्री शिवाचे रूप असल्याचे मानले जाते. दत्त जयंती ही दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मरणार्थ आणि सन्मानार्थ साजरी केली जाते. आता आपण पाहूया दत्त जयंती कशी साजरी करतात. दत्त नवरात्र म्हण दत्त नवरात्र ही मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा ही दत्त जयंतीच्या आदल्या आठवड्यात सुरू होते आणि पौर्णिमेला संपते. अनेक भक्तांच्या घरी मार्गशीर्ष महिन्याच्या अष्टमीपासून नऊ दिवस दत्ता दत्त नवरात्र बसवण्याचा कुलधर्म असतो. आता आपण पाहूया नवरात्राचे महत्त्व आणि परंपरा. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन प्रमुख हिंदू देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. त्यांना गुरूंचा गुरु मानले जातात. आता आपण पाहूया गुरुचरित्र पारायण. दत्त नवरात्राच्या काळात विशेषतः महाराष्ट्रात अनेक भक्त पवित्र ग्रंथ श्री गुरुचरित्रचे भक्तिभावाने पारायण वाचन करतात. हे एक व्रत मानले जाते, ज्यामध्ये आचार विचारांची शुद्धता आणि पावित्र्य जपले जाते. आता आपण पाहूया उपासना आणि पूजा. या काळात दत्तात्रयांच्या मूर्तीला हळद आणि चंदनाचा लेप लावला जातो. विशेष भजने आणि प्रार्थना केल्या जातात. गोरज मुहूर्त. दत्त जन्म संध्याकाळी गोरज मुहूर्ताच्या वेळी साजरा केला जातो, जी वेळ सायंकाळी साधारणपणे साडेसहा ते सहा चाळीसच्या दरम्यान असते. सामाजिक समता. भगवान दत्तात्रेयांनी सामाजिक समता आणि बंधुतेच्या कल्पनेचा पाया रचला अशी धारणा आहे. या पवित्र सणाच्या काळात भाविक ज्ञानाचा शोध घेतात, नम्रता बाळगतात आणि आत्मसाक्षात्कार आणि मानवतेच्या सेवेसाठी समर्पित जीवन जगण्याचा प्रयत्न करतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.